गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः.
अध्याय पस्तीसावा. रेवणाची तपश्चर्या आणि दत्तप्रभूंचा अनुग्रह. श्री गणेशाय नमः. दत्तात्रेयांचे दर्शन आणि त्यांच्याचकडून प्राप्त झालेला सिद्धिरूप वरप्रसाद यामुळे रेवणाला अत्यानंद झाला होता. त्याने रानात पळालेल्या बैलांना शोधले आणि त्यांना घेऊन शेतात गेला. तेथे नांगर हाकताना नेहमीच्या सवयीनुसार तो गाणे म्हणू लागला. गाणे म्हणत असताना तो दत्तप्रणीत मंत्राचे गायन करू लागला. तेव्हा महिमा सिद्धी स्त्री रूपात प्रकट झाली. तिने रेवणाला त्याची इच्छा विचारली. ते ऐकताच रेवण चमकला. त्याला दत्तप्रभूंचे बोल आठवले. मंत्र देताना ते म्हणाले होते, या मंत्राने महिमा सिद्धी साक्षात प्रकट होईल. ती तुझी कोणतीही मनःकामना क्षणार्धात पूर्ण करील. रेवणाने तिला तिचे नाव विचारले तेव्हा तिनेही आपण महिमा नामक सिद्धी असल्याचे सांगितले. रेवणाची खात्री पटली. तो म्हणाला, पलीकडे झाडाखाली असलेली धान्याची रास सोन्याची कर. त्याप्रमाणे तिने ती रास सोन्याची केली. आता शंकेला जागा नव्हती. तो तिला म्हणाला, माते, यापुढेही तू माझ्या सर्व इच्छा अशाच पूर्ण करशील ना? ती म्हणाली, हो, पण माझ्या दर्शनाचा हट्ट करू नकोस. मी गुप्त रूपाने तुझे कार्य करीन. ते मान्य करून रेवणाने तिला धान्याची रास पूर्ववत करण्यास सांगितले. त्याप्रमाणे किमया दाखवून ती सिद्धी अदृश्य झाली. त्या दिवशी शेतातील काम आटोपून रेवण घरी गेला. जेवण झाल्यावर त्याला गाढ झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळचा प्रहर लोटला तरी तो अंथरुणातच पडून होता. ते पाहून सहन सारूक म्हणाला, रेवण, आज शेतावर जायचा बेत दिसत नाही. रेवण म्हणाला, शेतावर जाऊन काय करू? इतकी वर्षे काबाड कष्ट करून आपल्याला काय मिळाले? सहन सारूक म्हणाला, आज तुला झाले तरी काय? शेतावर गेला नाहीस तर पुढे काय खाणार? धोंडे? रेवण म्हणाला, आता आपल्याकडे काय कमी आहे म्हणून आपण कष्ट करायचे? त्यावर सहन सारूक संतापून म्हणाला, जास्त शहाणपणा करू नकोस, चल उठ, आधी शेतावर जा. श्रीमंती उतू जायला आपण सावकार लागून गेलो की काय? रेवण म्हणाला, बाबा, तुम्ही उगाच त्रागा करीत आहात.
घरात जाऊन तर बघा. ते ऐकून सहनचारूक अधिकच खवळला. त्याने तावातावाने घरात जाऊन पाहिले तर काय आश्चर्य, घरात धान्याच्या ऐवजी सोन्याची रास पाहून त्याचे डोळेच विस्फारले. मग काय विचारता, त्याच्या आनंदाला उधाण आले. आपला मुलगा कोणी अवतारी महात्मा आहे हे जाणून तो त्याच्याच कलाने वागू लागला. रेवण राहत होता ते बुंधलगाव हमरस्त्यावर होते. सिद्धी प्राप्त झाल्यावर तो गावात मुक्कामास राहणाऱ्या पांथस्थांना आपल्या घरी बोलावून इच्छाभोजन देऊ लागला. भोजनाशिवाय तो धन, धान्य व वस्त्रेही देत असे. त्यामुळे अल्पावधीतच त्याच्या औदार्याचा सर्वदूर बोभाटा झाला. त्याच्याकडे लोकांची रीघ लागू लागली. तो रेवणसिद्ध या नावाने प्रसिद्ध झाला. लोक त्याच्याविषयी आदराने बोलू लागले. अशा प्रकारे रेवणाच्या कीर्तीचा डंका वाजत असताना एके दिवशी मच्छिंद्राचे तेथे आगमन झाले. बुंधल गावातील एका धर्मशाळेत त्याने मुक्काम केला. तेव्हा काही लोकांनी त्याला रेवणाची माहिती सांगितली आणि त्याच्याकडे जा, तो जेवायला घालील असा सल्ला दिला. ते ऐकून मच्छिंद्रास नवल वाटले. त्याने अंतर्ज्ञानाने तो चमस नारायणाचा अवतार असल्याचे जाणले, पण त्याचा गुरु कोण आहे हे त्याला प्रयत्न करूनही कळले नाही. शेवटी हाती काही लागत नाही हे पाहून त्याने एक युक्ती केली. तो पशुपक्ष्यांना, हिंस्र श्वापदांना भोजन देऊ लागला. ते सर्व मुके जीव परस्पर वैर विसरून त्याच्या सानिध्यात गुण्या गोविंदाने नांदत, त्याच्या आज्ञेचे बरोबर पालन करीत. ते पाहून लोकांना खूप नवल वाटे. हा नित्यक्रम बरेच दिवस चालू होता. त्यामुळे तोही कोणी ईश्वरी अवतार आहे असेच लोकांना वाटू लागले. रेवणाला मच्छिंद्राचा प्रताप समजताच तोही मुद्दाम पाहायला आला. हा मनुष्य पक्ष्यांना अंगाखांद्यावर खेळवतो, हिंस्र पशूंना स्वहस्ते खाऊ घालतो हे पाहून त्याला मोठी गंमत वाटली. प्राण्यांवरही सत्ता गाजविणारा हा नरवीर कोण आहे हे जाणून घेण्याची त्याला तीव्र इच्छा झाली. घरी गेल्यावर त्याने एकांतात महिमा सिद्धीला पाचारण केले व म्हणाला, माते, धर्मशाळेत एक नाथपंथी जती मुक्काम करून आहे. त्याने पशुपक्ष्यांनाही वश केले आहे. तू सर्वांना संतुष्ट करणारी आहेस, म्हणून त्या जतीप्रमाणे पशुपक्षादिकांनी माझ्या संपर्कात, माझ्या आज्ञेत राहावे असे कर. तेव्हा महिमा सिद्धी म्हणाली, बाबा रे, पशुपक्ष्यांच्या मनातील द्वैतभावाचे निरसन करणारा तो जती कोणी महान योग्यतेचा ब्रह्मवेत्ताच असला पाहिजे.
त्यावर रेवण म्हणाला, मग तूच मला ब्रह्मवेत्ता कर की. महिमा सिद्धी म्हणाली, बाबा रे, ही गोष्ट माझ्या स्वाधीन नाही. त्यासाठी तू दत्तगुरूंना शरण जा. त्यांच्या कृपेने तू ब्रह्मांडावर सत्ता गाजवशील. तिच्या बोलण्याचा रेवणावर जबरदस्त परिणाम झाला. यापुढे केवळ ब्रह्मस्वरूप होण्यासाठीच प्रयत्नशील राहायचे असा निश्चय करून त्याने गृहत्याग केला आणि पूर्वी अरण्यात ज्या ठिकाणी त्याची व दत्तप्रभूंची गाठभेट झाली होती तेथे जाऊन तपश्चर्या करीत बसला. दत्तात्रेयांच्या भेटीसाठी तो अक्षरशः व्याकुळ झाला होता. त्याने अन्नोदक वर्ज्य केले आणि त्यांच्याच वाटेकडे डोळे लावून बसला. त्यामुळे लवकरच त्याच्या शरीरातील रक्तामांसाचा क्षय होऊन तो काष्ठवत दिसू लागला. machindranath आला त्याची हकीकत समजली तेव्हा तो ब्रह्मप्राप्तीच्या प्रयत्नास लागलेला पाहून त्याला मोठे समाधान वाटले. पण त्याच्या गुरुने त्याला फसगत करणारे अर्धवट ज्ञान का दिले याची मात्र उकल झाली नाही. त्याचा गुरु कोण हे कळल्याशिवाय त्याला चैन पडणार नव्हती. म्हणून त्याने अष्टसिद्धींना पाचारण केले व विचारले, रेवण सिद्धापाशी तुमच्यापैकी कोण वास करून आहे? तेव्हा महिमा सिद्धी म्हणाली, नाथा, दत्तात्रेयांच्या सांगण्यावरून मीच रेवणसिद्धाची सेवा करीत आहे. ते ऐकून रेवण हा आपला गुरुबंधू आहे, आपण त्याला साह्य केले पाहिजे असा विचार करून त्याने गिरनारचा रस्ता धरला. तेथे दत्तप्रभूंची भेट घेऊन त्यांना रेवणाचा सर्व वृत्तांत सांगितला. त्यांना काकुळतीने विनंती केली. म्हणाला, गुरुदेव, आपण साधकांचे सदैव कल्याणच करता, त्यांचे हित जपता. रेवण हा चमस नारायणाचा अवतार असून निर्वाणीचा निश्चय करून तो तुमच्या वाटेकडे डोळे लावून बसला आहे. आपण त्याच्यावर कृपा करा, हीच माझी आपल्या चरणी नम्र प्रार्थना आहे. अशा प्रकारे मच्छिंद्राने त्यांची अनेक प्रकारे स्तुती केली. त्यावेळी मच्छिंद्राच्या मनातील रेवणविषयक सद्भाव पाहून श्रीगुरूंचे हृदय द्रवले. ते व्यानास्त्राच्या साहाय्याने मच्छिंद्रासह क्षणातच रेवणापाशी आले. त्यांना पाहताच, गुरुदेव, केवढा उशीर केलात असे म्हणून रेवण त्यांच्या चरणांवर कोसळला. तेव्हा त्याची दयनीय अवस्था पाहून दत्तप्रभूंनी त्याला मोठ्या आपुलकीने आपल्या कुशीत घेतले. त्याच्या पाठीवरून वात्सल्याने हात फिरवला. त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहिले आणि त्याच्या कानात मंत्रोपदेश करून त्याला सनाथ केले.
त्यामुळे त्यास ब्रह्मज्ञान झाले. आज रेवणाची तपश्चर्या फलद्रूप झाली होती. मग दत्तांनी त्याच्या अंगी वज्रशक्ती पेरून त्यास बलवान केले. त्याला गिरनार पर्वतावर नेले. तेथे त्याच्याकडून सर्व प्रकारचा विद्याभ्यास करवून घेतला. त्याला नाथ दीक्षा दिली. मार्तंड पर्वतावरील नाग अश्वत्थावर वास करणाऱ्या दैवतांकडून वर मिळवून दिले. मग ते गिरनारवर परतले. तेथे रेवणाच्या विद्याप्राप्तीच्या निमित्ताने स्वर्गस्थ देवांच्या उपस्थितीत दत्तात्रेयांनी मोठा सोहळा केला. देवांनीही त्याला अनेक वर दिले. कार्यक्रमाची सांगता झाल्यावर दत्तप्रभूंनी त्यास तीर्थयात्रेस पाठविले. मृत विप्रपुत्रासाठी रेवणनाथाचे कैलासाकडे प्रस्थान. साश्रुनयनांनी श्रीगुरूंचा निरोप घेऊन रेवण गिरनारचा घाट उतरू लागला. पुढील प्रवासात ठिकठिकाणची तीर्थक्षेत्रे पाहत तो माण देशातील विटे गावी आला. तेथे सरस्वती नावाचा एक सुखवस्तू ब्राह्मण राहत होता. जान्हवी ही त्याची पत्नी. या दाम्पत्याचे नशीब इतके वाईट होते की त्यांना झालेले सहा पुत्र अर्भकावस्थेत असतानाच मरण पावले होते. त्यानंतर जान्हवीला सातवा मुलगा झाला. तो बारा दिवस झाले तरी जिवंत होता. त्यामुळे आपल्या मुलाला आता भय नाही असे वाटून त्या विप्राने त्या मुलाचे थाटात बारसे केले. योगायोगाने त्याच दिवशी विटेगावात आलेला रेवणनाथ भिक्षा मागण्यासाठी त्याच्याद्वारी गेला आणि अलख निरंजन असा घोष केला. ती हाक ऐकून सरस्वती ब्राह्मण बाहेर आला. तेव्हा तप्त तेजाने झळकणाऱ्या रेवणनाथाला पाहून त्याला मोठे समाधान वाटले. त्याने नाथाला घरात नेले. आज माझ्या मुलाचे बारसे आहे, त्या आनंदात सामील होऊन आपणही भोजन करा असे म्हणून त्याने नाथाला पोटभर जेवू घातले. त्यानंतर नाथाला आज येथेच विश्रांती घेऊन उद्या प्रस्थान करा अशी विनंती करून आपल्या घरीच ठेवून घेतले. रात्रसमयी रेवणनाथ शय्येवर पडून आराम करीत असताना तो त्याचे पाय चेपीत बसला. मध्यरात्रीच्या सुमारास जान्हवीच्या कुशीत निजलेल्या बाळाला अचानक बरे वाटेनासे झाले. त्याची अवस्था पाहून जान्हवीने नवऱ्याला हाका मारल्या, पण सेवा सोडून तो गेला नाही. नाथाची झोपमोड होईल म्हणून त्याने बायकोलाच गप्प बसण्यास सांगितले. थोड्या वेळाने त्या बाळाची धडपड कायमची थांबली. तेव्हा जान्हवीच्या दुःखाला पारावार राहिला नाही. ती रात्रभर हळू आवाजात रडत होती. सकाळी उठल्यावर रेवणनाथाला त्या ब्राह्मणाच्या मुलाचे निधन झाल्याचे कळले आणि हा त्याचा सातवा मुलगा होता हे समजताच मोठा धक्काच बसला.
मी रेवणनाथ, दत्तात्रेयांचा शिष्य, येथे प्रत्यक्ष उपस्थित असताना यमाला त्याच्याकडे वक्रदृष्टी करण्याचे धाडस झालेच कसे? असे म्हणून त्याने संतापाने प्रचंड गर्जना केली. त्याने सरस्वतीला मुलाला आणण्यास सांगितले व म्हणाला, माझी सेवा करणाऱ्या भक्ताला मी पुत्रवियोग होऊ देणार नाही. मी यमाला धडा शिकवून तुझे सर्व पुत्र परत आणतो. तोपर्यंत पुढील तीन दिवस तू या प्रेताचे रक्षण कर. त्यानंतर नाथाने अमरमंत्राने भारलेले भस्म बाळाच्या अंगास लावले आणि व्यानास्त्राच्या सहाय्याने यमपुरीस निघाला. रेवणनाथाला पाहून यम स्वतः त्याच्या स्वागतास धावला. त्याने त्याचा सत्कार केला, पूजन केले व येण्याचा हेतू विचारला. रेवण म्हणाला, काल मी स्वतः सरस्वती ब्राह्मणाकडे असताना तू त्याच्या मुलाला येथे का आणलेस? त्याचे आधीचे सहा पुत्रही अल्पायुषी असताना येथे आणण्यात आले आहेत. ते सर्व विप्रपुत्र तू मला परत दे, अन्यथा माझा क्रोधाग्नी भडकला तर तुझी धडगत नाही. आता प्रत्यक्ष नाथाशीच गाठ म्हटल्यावर यमधर्मास संकट पडले. तो म्हणाला, नाथा, जगद व्यवहाराचे उत्पत्ती, स्थिती आणि लय हे चक्र ब्रह्मा, विष्णू व महेश चालवितात. मी शंकरांचा दास आहे, नियमाप्रमाणे काम करतो. सध्या ते सातही विप्रपुत्र शंकरांकडेच आहेत. तुम्ही त्यांना भेटलात तर बरे होईल. रेवणनाथालाही ते म्हणणे पटले. यमाचा निरोप घेऊन तो त्वरेने कैलासाकडे निघाला. अध्याय पस्तीसावा समाप्त.